अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिराचा अभिषेक बावीस जानेवारीला अभिजित मुहूर्त मृगशिरा नक्षत्रात होणार असून त्याचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. राम मंदिराचं उद्घाटन करण्यासाठी बावीस जानेवारी हीच तारीख का निवडली, या दिवशी असं काय खास कारण आहे, हे आपण जाणून घेऊयात पुण्यातील पंचांगकर्ते गौरव देशपांडे यांच्याकडून.
अयोध्येला जी राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी, त्याबद्दल मुहूर्त काढण्यात यावा अशी आज्ञा आम्हाला गोविंद देवगिरी महाराज जे अयोध्या ट्रस्टचे कोषाध्यक्ष आहे त्यांच्यातर्फे एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये असं सांगण्यात आलं आम्हाला की हा मुहूर्त शुद्धातला शुद्ध मुहूर्त तुम्ही काढून द्या. त्यानुसार अशी योजना सुरू झाली की मग त्यांनी अट पण अशी टाकली होती की पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या पूर्वीचाच मुहूर्त आम्हाला पाहिजे आहे. तर आता प्राणप्रतिष्ठा देवतेची कधी करायची, तर उत्तरायणामध्ये प्राणप्रतिष्ठा ही सर्वश्रेष्ठ शास्त्रामध्ये सांगितली आहे. तर उत्तरायण हे मकर संक्रांतीला म्हणजे पंधरा जानेवारीला सुरू होत आहे, त्यामुळे पंधरा जानेवारी ते पंचवीस जानेवारीच्या दरम्यानचा मुहूर्त घेण्यात यावा अशी त्याबद्दल विचारसरणी चालू झाली. तर या दहा दिवसात मुहूर्त काढताना मराठी महिना जो येतो तो आहे त्याच्यामध्ये पौष महिना. तर पौष महिन्याबद्दल अनेक प्रकारचे संभ्रम किंवा समज गैरसमज समाजामध्ये असतात की पौषात शुभ कामं करावीत की नाही, पण पौष महिना हा प्राणप्रतिष्ठेसाठी अतिशय उत्तम सांगितला आहे. जे ज्योतिषशास्त्रावरचे काही विशिष्ट ग्रंथ आलेत, बृहद दैवज्ञ रंजन विद्या माधवीय, यामध्ये पौषे राज्य विवृद्धी स्यात असं फळ सांगितलेलं आहे. पौषामध्ये जर देवतेची प्राणप्रतिष्ठा झाली तर राज्यवृद्धी होते, प्रजा सुखकर होते, प्रजेला समाधान लाभतं असं फळ दिलंय. मग पौष महिना तय झाला, त्यानंतर तिथी कोणती घ्यायची या संबंधी ज्या देवतेची जी तिथी आहे ती जर मिळाली तर सर्वात उत्तम. त्यानुसार द्वादशी तिथी ही भगवान विष्णूंची सांगितली आहे. प्रभू रामचंद्र हे विष्णूंचंच स्वरूप असल्यामुळे द्वादशी तिथी फिक्स करण्यात आली. त्यानंतर वार सुद्धा शुभ असणं गरजेचं आहे. त्यातला सोमवार हा जो वार आहे त्या सोमवारी जर प्राणप्रतिष्ठा झाली तर लाभप्रद होते, सर्व जनतेला, प्रजा सुखी होते असं फळ ज्योतिषात दिलेलं आहे. त्यामुळे सोमवार, द्वादशी आणि नक्षत्र कुठलं घ्यावं तर त्या दिवशी मृग नक्षत्र हे अतिशय शुभ असणारं नक्षत्र आहे. त्यामुळे सोमवार, द्वादशी, मृग नक्षत्र यांनी संयुक्त असा दिवस काढण्यात आला, तो म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आता हा नुसता दिवस फिक्स होऊन उपयोग नसतो, तर त्यातली वेळ महत्वाची असते. तर अयोध्येच्या अक्षांश रेखांशानुसार मेष लग्न साधारणपणे दोन ते सव्वा दोन तास असतं, अकरा सतरा नंतर पुढे ते असणार आहे. त्यातला स्थिर नवमांश एक चौदा पंधरा मिनिटाचा एक कालावधी असतो, तो सुद्धा त्याच्यात एकदम मायन्यूट लेवलवर गणित करून काढण्यात आला. तर अशा प्रकारे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना देशपांडे पंचांगातर्फे आम्ही महाराष्ट्रातून देण्यात आली. आमचं महद्भाग्य मी समजतो की या रामचंद्र प्रतिष्ठेमध्ये आमचा एक खारीचा वाटा जो आहे तो एक ही सेवा रुजू झाली. नमस्कार.
News eighteen Marathi, Pune.